Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. रोजेदारांसाठी ठिकठिकाणी विविध संघटनांच्या माध्यमातून इफ्तार पार्टी आणि स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात येत आहे. काल पवित्र रमजान महिन्याचा 14वा रोजा होता. आकाशात चौदवी का चांद आणि शानदार चौकातील मोहम्मदिया मशिदीवर आकर्षक विद्युत रोषणाई अशा नेत्रदीपक आणि मनमोहक वातावरणात सहारा नागरी बहुद्देशीय समाजसेवी संस्थेच्या वतीने रोजेदारांसाठी इफ्तार पार्टी आणि स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले. याचा शानदार चौक आणि आसपासच्या परिसरातील रोजेदारांनी मनसोक्त आस्वाद घेतला. याप्रसंगी शौकत पठाण, जनशक्ती न्यूज चॅनलचे संपादक इलियास सिद्दीकी, मुश्ताक शेख, विजय लामतुरे, सद्दाम शेख, अबू हुरेरा शेख, सरफराज शेख, जाकीर पटेल, अन्सार शेख आदींची प्रमुख उपस्थिती होती. संस्थेचे अध्यक्ष सिकंदर शेख, खजिनदार जिलानी शेख, उपाध्यक्ष सादिक शेख, सचिव मैनुद्दीन सय्यद, फयाज डोका, बिलाल बागवान आणि इतर सदस्यांनी आलेल्या रोजेदारांचे स्वागत करून त्यांची सेवा केली. या कार्यक्रमाच्या माध्यमातून सहारा नागरी बहुद्देशीय समाजसेवी संस्थेने एकता आणि बंधुभावाचा संदेश दिला आहे. सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त 75 रुपये, चिकन आचार 100 रुपये, चिकन खिमा 100 रुपये, चिकन थाळी 100 रुपये, राईस प्लेट 60 रुपये, पनीर मसाला 60 रुपये, पनीर टिक्का मसाला 70 रुपये, पनीर बटर मसाला 65 रुपये, काजू करी 70 रुपये, अंडा बिर्याणी 60 रुपये, अंडा करी 45 रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क 9637777818.